नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आज नवरात्रीचा चौथा दिवस आहे आणि मा कुशमांडा या देवीला समर्पित आहे, ज्यांना सृष्टीची निर्मिती केली असे मानले जाते आणि त्यांच्या हास्याने ब्रह्मांड निर्माण केले असे सुद्धा म्हटले जाते. आणि त्यांच्या पूजेने रोग दारिद्र्य दूर होतात, तसेच आयुष्य, यश आणि आरोग्य प्राप्त होते. त्या अष्टभुजा असून सिंहवाहिनी आहेत आणि त्यांच्या हातात कमंडलू, धनुष्यबाण, कमल, अमृत कलश, चक्र, गदा आणि जपमाळ असते. त्यामागची थोडीशी थोडक्यात कथाही अशी आहे की ब्रह्मांड निर्मितीची कथा. पौराणिक मान्यतेनुसार जेव्हा कोणतीही सृष्टी अस्तित्वात नव्हती आणि केवळ अंधार होता, तेव्हा मा कुशमांडा आपल्या दिव्य हास्याने या ब्रह्मांडाची निर्मिती केली. याच कारणामुळे त्यांना सृष्टीची निर्मिती मानले जाते. त्यांच्या ऊर्जेतून सर्व वस्तू आणि प्राण्यांची निर्मिती झाली असे सुद्धा म्हटले जाते. आणि आज आपण मा कुशमांडा माताची कथा सुद्धा आपण ऐकणार आहोत, जी कथा ऐकल्यामुळे तुमची सर्व मनोकामना पूर्ण होणार आहे आणि म्हणून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एवढंच नाही मैत्रिणींनो, आपण मा कुशमांडा देवीविषयी महत्त्व आणि मान्यता हे सुद्धा आपण आज जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे पूजा कशी करावी हे सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओ जाणून घेऊया. चला तर मग आता आपण बघूया मा देवी कुष्मांडा या देवीचे पूजन आपण कसं करावं. सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर दुर्गा देवीच्या कुष्मांडा स्वरूपाच्या पूजनाचा संकल्प करावा. यथाशक्ती आपापल्या पद्धतीने परंपरानुसार देवीचे पूजन करावे. देवीचे पूजन करताना लाल रंगाची फुलं, जास्वंद आणि गुलाबाची फुलं आवर्जून व्हावे. यानंतर धूप, दीप, नैवेद्य दाखवावा. देवीचे पूजन करताना हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते. कुष्मांडा देवीला पांढऱ्या रंगाचे नैवेद्य म्हणजेच मिठाई अर्पण करावी. यामध्ये दही आहे, साखर आहे, त्याचप्रमाणे फुटाणे हे सुद्धा उत्तम सांगितले आहे. 22 सप्टेंबर रोजी देशभरात शारदीय नवरात्राचा पवित्र उत्सव मोठ्या स्वरूपात उत्सव साजरा करतो आहे आणि या उत्सवात 10 दिवसाचा हा उत्सव देवी दुर्गाच्या 9 रूपाचा उत्सव साजरा करतो, जो भक्तांना आध्यात्मिक ऊर्जा आणि सकारात्मकतेने भरतो.
25 सप्टेंबर हा नवरात्रीचा चौथा दिवस आहे, जो देवी कुष्मांडा यांना समर्पित आहे. या दिवशी देवी कुष्मांडा यांची कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने भक्तांना रोगापासून मुक्तता, त्याचप्रमाणे दीर्घायुष्य, कीर्ती, शक्ती आणि अमर्याद आरोग्य मिळते. आपल्या सौख्य हास्याने देवी कुष्मांडा अंधार दूर करते आणि प्रकाश पसरवते. याच्यात आपण पौराणिक कथासुद्धा आपण बघणार आहोत. कुष्मांडा देवीची पौराणिक कथा ऐकल्याने सुद्धा एक प्रकारचं आपल्याला दुःखापासून आपली सुटका होते किंवा दुःख दूर होते अशी सुद्धा मान्यता आहे. देवी कुष्मांडा नवरात्रीच्या चौथ्या दिवशी पूजा केली जाणारी देवी ही दुर्गेचा चौथा अवतार आहे आणि तिचे नाव कु म्हणजेच लहान, अंड म्हणजे अंड्याच्या आकाराचं आणि मंड म्हणजे हास्य किंवा प्रकाश या संस्कृत शब्दापासून बनलेलं आहे, जे सूचित करते की तिने तिच्या सूक्ष्म हास्याने संपूर्ण विश्वाची निर्मिती केली. मार्कंड पुराण आणि देवी भागवत पुराणात मातेच्या रूपाचे तपशीलवार वर्णन केले आहे. तिच्या 8 हात आहेत. एका हातात कमंडलू, दुसऱ्या हातात धनुष्यबाण, तिसऱ्या हातात बाण आणि चौथ्या हातात चक्र आणि पाचव्या हातात मात्र कमळ, सहाव्या हातात अमृताचे भांडे घेतलेले आहे किंवा अमृत कुंभ, तर सातव्या हातात गदा आणि आठव्या हातात मातेच्या तलवार आहे. तिचे वाहन सिंह आहे, जे शक्ती आणि धैर्याचे प्रतीक आहे आणि तिचे तेज सूर्यासारखे तेजस्वी आहे आणि म्हणूनच तिला अद्वितीय चारित्र्य असेही म्हटले जाते. माता देवी कुष्मांडा सिंहावर स्वार होऊन तिच्या भक्तांना भीतीपासून मुक्ती करते, तर तिला कमंडलू जीवनाला पवित्रता प्रदान करते. नवरात्रीच्या या दिवशी भक्तांनी स्थिर मनाने तिची पूजा करावी, कारण यामुळे केवळ शारीरिक आजार बरे होत नाहीत तर मानसिक दुःख देखील दूर होते. तज्ज्ञांच्या मते या दिवशी ध्यान केल्याने एखाद्याचे जीवन उजळते, जसे देवीच्या स्मिताने विश्वाला जन्म दिला होता. कुष्मांडा देवीची पूजाविधी. सकाळी लवकर उठून स्नान करा, स्वच्छ पिवळे कपडे घाला, कारण पिवळा हा कुष्मांडा देवीचा आवडता रंग आहे. पूजास्थळी गंगाजलाने शुद्ध करा आणि स्वतःभोवती पवित्र धागा बांधा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी स्थापित केलेला कलश सजवा. देवीच्या मूर्ती किंवा चित्राला चंदन, कुंकू, तांदळाचे दाणे, फुले यांनी सजवा. झेंडू किंवा चमेलीसारख्या पिवळ्या फुलांचे विशेष महत्त्व आहे. पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसा आणि प्रथम ध्यान मंत्राचा जप करा. त्यानंतर नवरात्र व्रत यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी ही पूजा करण्याचा संकल्प करा.
धूपदांड्या दिवे लावा. देवीला पिवळ्या मिठाईचा तूप, मालपुवा, भोपळ्याची करी किंवा हलवा अर्पण करा. पवित्र धागा, कुंकू, तांदळाचे दाणे, तीळ आणि पिवळ्या बांगड्या घाला. आरती करताना घंटा वाजवा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते किंवा दुर्गा आरती म्हणा. नैवेद्य अर्पण केल्यानंतर कुटुंबात प्रसाद वाटा. काही परंपरेमध्ये भोपळ्याचा बळी देण्याचाही काही काही कुटुंबात समावेश आहे, जो प्रतिकात्मकपणे नकारात्मक ऊर्जेचा नाश करतो. पूजेच्या शेवटी ब्रह्मचारिणीची कथा करा, जी दुसऱ्या दिवसाची तयारी करण्यास प्रेरणा देते. कुष्मांडा देवीच्या पूजा दरम्यान मंत्राचा जप करण्याचे विशेष महत्त्व आहे. माळेचा वापर करून त्याचा किमान 108 वेळा जप करा. पूजा मंत्र ओम कुष्मांडाय नमः. आता बघूया देवी कुष्मांडाची कथा. आख्यायिकेनुसार प्राचीन काळी सृष्टी सुरू होण्यापूर्वी सर्वत्र दाट अंधार पसरला होता. प्रकाश नव्हताच, आवाज नव्हता, हालचाली नव्हत्या. संपूर्ण विश्व एका लहान बिंदूसारखे शांत होते, जसे की अनंत शून्य. आणि या शून्यात देव नव्हतेच, मानव नव्हते, कोणतेही सजीव नव्हते. सर्व काही निष्क्रिय होते आणि अंधारात बुडाले होते. या अंधाऱ्या अवस्थेत सर्वोच्च शक्ती माता दुर्गेने तिचे रूप, चौथे रूप कुष्मांडा धारण केले. विश्वाची निर्मिती करण्यासाठी माता कुष्मांडा जन्माला आली आणि ती सिंहावर स्वार होऊन दिसली. तिच्या 8 हात दैवी शक्तीने सज्ज होते. तिचे स्वरूप सूर्यासारखे तेजस्वी होते, जे अंधाराला छेद देण्या इतके होते. आईने तिचे तेजस्वी चेहरा प्रगट करताच एक दिव्य प्रकाश सर्वत्र पसरला. परंतु विश्वाची संपूर्ण निर्मिती अजून व्हायची होती. ध्यानात असताना मातेने तिचे सूक्ष्म स्मित पसरविले. हे स्मित इतके सौम्य आणि इतके शक्तिशाली होते की त्याने अंधाराचा पडदा फाडून टाकला. तिच्या हास्याने एक लहान अंडे तयार केले, विश्वाचे प्रारंभिक स्वरूप जे हळूहळू विस्तारले. या अंड्यापासून विश्वाचा जन्म झाला. प्रथम प्रकाशाचा विस्तार, नंतर आकाश, नंतर पृथ्वी, पाणी, अग्नी आणि वायू या घटकांचा उदय झाला. आईच्या स्मिताने सूर्याला जन्म दिला, ज्याला तिने तिचा विशेष मंत्र दिला, ओम घृणी सूर्याय नमः. असा जप करत तिने सूर्याला विश्वात पाठवले, जेणेकरून ते प्रकाशाचे शाश्वत स्रोत राहिले. सूर्याने आईच्या चरणी नतमस्तक होऊन म्हटले, हे आई, फक्त तुझ्या कृपेनेच मी हे जग प्रकाशित करू शकेल. आईने हसत हसत आशीर्वाद दिला की जो कोणी भक्त तिची ही कथा ऐकेल त्यांच्या जीवनात सूर्याचे तेज येईल आणि अंधाराचे दुःख दूर होईल. तसेच विश्वाचा विस्तार होत असताना अंधारातूनच काही असुरी शक्ती निर्माण झाल्या. आई कुष्मांडाने तिच्या कपाळाच्या फुलाने त्यांना शांत केले आणि म्हटले, प्रकाशाच्या शक्तीत अंधाराला स्थान नाही आणि यामुळे राक्षस देखील भक्त बनले. अशा प्रकारे आईच्या हास्याने केवळ विश्वाची निर्मितीच केली नाही तर संतुलन देखील प्रस्थापित केले. पुराणात असे म्हटले आहे की कुष्मांडाच्या या दिव्य खेळातूनच 9 ग्रहाचा सुद्धा जन्म झाला आहे आणि ते सर्व आईचे भक्त बनले आहे. आणि या कथेच्या शेवटचा भाग भक्तांसाठी एक विशेष संदेश देतो. एकदा एका भक्ताने आईला प्रार्थना केली, त्याचे जीवन नेहमीच प्रकाशाने भरलेले राहावे. आई प्रगट झाली आणि म्हणाली, माझे हास्य लक्षात ठेव, कारण हा विश्वाचा मूलभूत मंत्र आहे. भक्ताने नियमितपणे कथा पठण केली आणि त्याच्या आयुष्यात समृद्धी, आरोग्य आणि कीर्ती येऊ लागली. फक्त या कथेचे पठण केल्याने भक्ताचे पाप नष्ट होतात आणि त्यांना आईचा आशीर्वाद सुद्धा मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, नवरात्रीचा उत्सव सुरू आहे आणि प्रत्येक जण माता राणीला प्रसन्न करू इच्छित आहे आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करू इच्छित आहे. जर तुम्हाला आर्थिक समस्या येत असतील, पैसा टिकत नसेल, कौटुंबिक काही समस्या असतील किंवा कर्ज असेल, जर तुम्हाला तुमच्या संपत्तीची सतत काळजी वाटत असेल तर काळजी करू नका. आज कुत्र्याला एक छोटीशी मेजवानी देऊन तुमचे सर्व त्रास देखील दूर होतील. तर काय, आणि तुम्हाला हा उपाय गुपचूप करावा लागेल, तुम्हाला कोणालाही सांगण्याची गरज नाही. गुप्तपणे कुत्र्याला एक छोटीशी गोष्ट तुम्हाला खायला द्यायची आहे आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यात येणारा बदल तुम्हाला कल्पनाही येणार नाही. मित्रांनो, अनेक जन्माची गरिबी दूर होईल. तुमची समस्या काहीही असो, तुम्हाला तुमचं प्रेम मिळेल. ज्या व्यक्तीशी कौटुंबिक काही समस्या असतील त्यासुद्धा दूर होतील. ज्यांना गंभीर आर्थिक समस्या आहेत आणि ते गरिबीत जीवन जगत आहेत त्यांच्यासाठी पहा, जर तुमच्याकडे पैसे नसतील तर जीवन नरकापेक्षाही वाईट होतं. आणि दिवाळी अगदी जवळ आली आहे आणि सणासुदीच्या काळात पैशाशिवाय जीवन आणि सण पूर्णपणे कंटाळवाणे वाटू शकतात. आपल्याला आपल्या कुटुंबाच्या, आपल्या मुलांच्या गरजा पूर्ण कराव्या लागतात आणि पैशाशिवाय सण साजरे करणे शक्य होत नाही. तर आज देवी माता कुष्मांडाची तुम्हाला आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर तुम्ही कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घाला. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर एक भाकरी बनवायची आहे आणि हो, तुम्हाला एक भाकरी बनवायची आहे आणि त्या भाकरीवर गूळ लावायचा आहे. गरम भाकरी बनवायची आहे आणि त्या भाकरीवर गूळ लावायचा आहे आणि नंतर जेव्हा तुम्ही देवी राणीची पूजा करता तेव्हा ती भाकरी देवी राणीसमोर अर्पण करा आणि ती भाकरी देवी राणीसमोर अर्पण करा आणि त्यासोबतच तुम्हाला देवी राणीचा दिवासुद्धा लावायचा आहे. देवी राणीचा आरती देखील करावी आणि त्याच प्रकारे पूजा करा आणि काही वेळाने किमान 15 ते 20 मिनिटांनी तुम्हाला ती भाकरी उचलावी लागेल आणि ती भाकरी उचलल्यानंतर घरातील कमाई करणाऱ्या व्यक्तीला द्यावी लागेल. हो मित्रांनो, तुम्हाला ही भाकरी 21 वेळा वर खाली करावी लागेल आणि धन कमावणाऱ्या व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत ती 21 वेळा ती उतरावी लागेल. तुम्हाला ही भाकरी कोणत्याही कुत्र्याला खायला द्यावी लागेल. हो, ही भाकरी तुम्हाला दिसणाऱ्या पहिल्या कुत्र्याला खायला द्या आणि हा उपाय करताच तुमच्यासाठी संपत्तीचा मार्ग मोकळा होईल. देवी लक्ष्मी स्वतः तुमच्या घरावर आशीर्वादाचा वर्षाव करेल आणि बऱ्याच जणांचे अडकलेले कामसुद्धा होऊ शकतं. काही लोकांच्या व्यवसायात गती येते, काहींना नोकरी मिळू शकते, काहींचे अडकलेले पैसेसुद्धा मिळू शकतात आणि काहींच्या मालमत्तेच्या समस्यासुद्धा यातून त्या समस्येतून सुटका होऊ शकते. तर हा उपाय नक्की करून पहा. बघा, हा उपाय केल्यानंतर तुम्हाला माता कुष्मांडाची नक्कीच आशीर्वाद प्राप्त होतो. तर धन्यवाद मित्रांनो. आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.